Audio Jungle.
सोलापूरात भाजपचा झेंडा उलटा फडकला. पराभवाचे चिंतन नाही तर उलट जल्लोषच झाला. लोकसभा निवडणुकीत देशामध्ये भाजपला जनतेने बॅकफुटावर टाकले. स्वबळावर 400 पारची भाषा करणाऱ्या नरेंद्र मोदी यांची यावेळी चांगलीच अडचण झाली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीला दोन्हीकडे पराभवाचा सामना करावा लागला आहे. सोलापुरात प्रणिती शिंदे यांनी भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांचा पराभव करत विजयाची हॅट्रिक रोखली. या पराभवामुळे भाजपच्या अनेक नेत्यांची अडचण झाली आहे. सोलापूर शहरात जरी मतदान झाले चांगले तरी ग्रामीण भागात मात्र भाजप पूर्णपणे बॅकफुटावर गेल्याचे पाहायला मिळाले. निवडणुकामध्ये उमेदवाराचा पराभव झाला की पराभवाची नैतिकता स्वीकारून अनेक पदाधिकारी आपले राजीनामे देतात, त्या पराभवाचे चिंतन केले जाते. परंतु सोलापुरात जय साळुंके वगळता कोणीही राजीनामा दिला नाही. तसेच पराभवाचे चिंतनही झाले नाही. पण देशात NDA बहुमतात आल्याने जल्लोष करण्यात आला आहे. जल्लोष करताना मात्र भाजपच्या कार्यकर्त्याकडून पक्षाचा झेंडा उलटा फडकवण्यात आल्याचे पाहायला मिळाले.